राजगिऱ्याची चिक्की कशी बनवायची ते आज आपण पाहूया. मी आता इथे कढई तापत ठेवलेली आहे आणि हे त्यासाठी लागणारं 1.5 पाव गूळ आहे. हे राजगिऱ्याच्या लाह्या मी भाजून घेतल्यात. ते बघा, याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. इथे आपल्या बघा असा पाक तयार झालेला आहे. असे थेंब थेंब पडले ना तर पाक चांगला तयार झाला आहे. आता आपण याच्यात लाया टाकून घ्यायच्या आहेत. आणि हे सगळं गुळाचा पाक आणि हे लाया अशा एकत्र करून घ्यायच्या चांगल्या. आणि मग एका भांड्यामध्ये तेल लावायचं आहे किंवा तूप लावायचं आणि पटपट थापून घ्यायचं, नाहीतर ते गार होऊन जातं. इथे मी परातीला असं थोडं तूप लावून घेतलं आहे, म्हणजे चिकटणार नाही. हे असं परातीत टाकून घेतलं, लगेच पटापट थापून घ्यायचं.
गरम गरम आहे ना तेव्हाच पटापट हे असं दाबून घ्यायचं इकडून. असं पटापट दाबलं ना थापून घ्यायचं आहे, चिक्की चांगली होते. हे पाव किलो राजगिऱ्यापासून बनवलेल्या लाया आणि त्यासाठी 1.5 पाव गूळ वापरला आहे. आणि याला असे सुरीनी थोड्या वेळाने सुरीने असं बारीक काप करून घ्यायचे. राजगिऱ्याची चिक्की तयार झाली बघा अशा प्रकारे. तुम्ही करून पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याचे असे लाडू पण वळू शकता तुम्ही. गरम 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 पटापट करावं लागतं. हाताला चटके बसतात, पण गरम गरम केलं तरच तो लाडू पटकन वळला जातो. हे बघा असा लाडू तयार झाला.